त्याला नमन करणार नाही, तोपर्यंत आपण कुठे काही जाऊ शकणार नाही. बघा, कोणतेही घर असो, कोणतंही कार्य असो, कोणतंही कार्य करायच्या आधी आपण काय करतो? अरे, त्या देवाची पूजा करत असतो. घर बनवायचं असलं तर त्या पायऱ्याची पूजा केली जाते. कोणतेही कार्य असो, सर्वात काय करतो आपण? आपल्या त्या इष्ट देवतेला नमन करतो, नाही का? का करत असतो? कारण की आपण जो कार्य करत आहे, हा कार्य कसं घडायला पाहिजे? सिद्ध करायला पाहिजे, चांगलं घडायला पाहिजे, नाही का? वाईट घडायला पाहिजे? चांगलं घडायला पाहिजे, नाही का? आणि म्हणून हा तर कीर्तन आहे दादा. ह्या कीर्तनामध्ये जोपर्यंत आपण त्या देवाला नमन करणार नाही, तोपर्यंत आपण कुठे काही जाऊ शकणार नाही. आणि म्हणून सांगितलेलं आहे काय की त्याच्या सत्तेविना एक पान सुद्धा हलू शकत नाही. हलू शकतो का? नाही हलू शकत ना महाराज. कारण की सगळ्या जननीचा करता धरता तो आहे. कोण? तर भगवंत. आणि म्हणून सांगितलेलं आहे काय? हो, तेरी सत्ता से तारे अधर है खड़े, तेरी
सत्ता से तारे अधर है खड़े,
तेरी हुकूमत का सागर जरा ना घड़े,
तेरी सत्ता से सागर जरा है खड़े,
तेरी सत्ता से सागर जरा ना घड़े,
तेरी सत्ता से सागर जरा ना घड़े,
तेरी शक्ति का पर्वत को आधार है,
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 बिना तेरे ना किसको लगा पार है, बिना तेरे ना किसको लगा पार है, सारी दुनिया का तू ही
करणहार है, सारी दुनिया का तू ही करणहार है, बिना तेरे न किसको लगा पार है, बिना तेरे न किसको लगा पार है, बिना तेरे न किसको लगा पार है।
आणि म्हणून सारी दुनिया का तू ही करणदार है, बिना तेरे ना किसको लगा पार है. सारी दुनियाचा करता धरता तो आहे दादा. अरे, त्याने आपल्याला काहीच कमी ठेवलेलं नाही महाराज. कारण आपल्याला एवढं मोठं 3.5 हाताचा हा देह दिलेला आहे. काही कमी ठेवलं का? काहीच कमी ठेवलेलं नाही. पाच ज्ञान इंद्रिय, पाच कर्म इंद्रिय, 11वा मन, 12वी बुद्धी, 13वा चित्त, 16 सांधे, 72 कुटड्या, सगळे काय दिलं. काही कमी ठेवलं का? नाही. अरे, या शरीरामधनं एक जरी अवयव जरी कमी दिलं असतं ना, तर हा शरीर शोभला नसता. शोभला असतं का? नाही. अरे, हा कान जर दिलं नसतं तर आपण ऐकू शकलो नसतो. हा तोंड जर दिलं नसतं तर आपण बोलू शकलो नसतो. बोलू शकलो असतो का मावशी? बोलू शकलो असतो का? नाही. आज आपण जो बोलतो ना मिट्टू सारखा, ह्या कोणामुळे? तर त्या देवामुळे. सर्व त्याची देण आहे दादा. आपलं काही आहे का? आपलं काहीच नाही. आणि म्हणून हा सगळं काही दिलेलं आहे. हात, नाक, कान, डोळे, तोंड, हे सगळं काही दिलेलं आहे. पण कशासाठी दिलेलं आहे?
काय कारण असेल देण्याचं? सगळं तर दिलेलं आहे, अवयव दिलंय, हात दिलं, पाय दिलं, सगळं दिलं, तोंड दिलं, नुसतं बडबडासाठी दिलं का? रात्र आणि दिवस ट्याव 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 करायचं फक्त, याच्यासाठी दिलं का? नाही. हात नुसतं खासाठी दिलं का? नाही. काय काम असेल याचं? काहीतरी काम असेल ना, नाही का? पाच ज्ञानेंद्रियाचे काम वेगळे असतात, पाच कर्म इंद्रियाचे काम वेगळे असतात, नाही का? श्रवण इंद्रियाचे काम वेगळे असतात, प्रत्येकाचे काम वेगवेगळे, नाही का? म्हणून संतांनी पुरावा दिलेला आहे काय की कान दिया भगवान ने, हो कान दिया भगवान ने हरि के भजन सुनने के लिए, और ये मुख दिया भगवान ने हरि के भजन करने और हाथ दिया भगवान ने भगवान के नाम की ताली बजाने के लिए.
के लिए, बजाने के लिए.
पण टाळी वाजवल्यानं काय होईल? टाळी वाजवल्यानं काय होतो? आपण जे केलेले कर्म आहे ह्या दोन्ही हाताच्या मधामध्ये जळून भस्म होत असतात. आणि वरून टाळी वाजवल्यानं आपला ब्लड सर्क्युलेशन हा सुरळीत होत असतो. आता थंडीचे दिवस आहेत, बरोबर आहे ना? ह्या थंडीच्या दिवसामध्ये काय होतो? आपला रक्त गाळा होतो, गाळा होतो, हे हातपाय दुखायला लागतात जाईल, बरोबर आहे? आणि त्यामुळे आपण जर दररोज व्यायाम करत असेल किंवा टाळी जरी वाजवली तर रक्तभिसरण हा सुरळीत होत असतो महाराज. एवढं पावर आहे टाळी वाजवल्यामध्ये, नाही का? आणि म्हणून अरे या टाळी वाजवल्याने आपल्याला केलेले कर्म या दोन्ही हाताच्या मधात जळून भस्म होत असतात. आणि म्हणून सांगितलेलं आहे काय की पाप बरबाद होईल भस्म, अग्न अग्नीत जळणार नाही. पाप बरबाद होईल भस्म, पुण्य अग्नीत जळणार नाही.
पाप बरबाद होईल भस्म, पुण्य अग्नीत जळणार नाही. पाप बरबाद होईल भस्म, पुण्य अग्नीत जळणार नाही.
हो पुण्य अग्नीत जळणार नाही, पुण्य अग्नीत जळणार नाही.
हो पुण्य अग्नीत जळणार नाही, पुण्य अग्नीत जळणार नाही.
हो पुण्य अग्नीत जळणार नाही, पुण्य अग्नीत जळणार नाही.
हो पुण्य अग्नीत जळणार नाही, पुण्य अग्नीत जळणार नाही.
पाप बरबाद, पाप बरबाद होईल भस्म, पुण्य अग्नीत जळणार नाही. पाप बरबाद होईल भस्म, पुण्य अग्नीत जळणार नाही.
पाप बरबाद होईल भस्म, पुण्य अग्नीत जळणार नाही. पाप बर्बाद होईल भस्म, पुण्य अग्नीत जळणार नाही.
आणि म्हणून पाप हा अग्नीत जळून भस्म होईल, परंतु पुण्य कधी जळू शकणार नाही. अहो, किती पाप करत असलं ना, किती लपवत असलं तरी एक नाही एक दिवस तो पाप त्याचा सर्वनाश केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माणसाचे कर्म माणसाला आपल्याला भोगावं लागतो. माणसाचे जर वाईट कर्म असतील तर वाईट भोगावं लागेल, चांगलं असतील तर चांगलं भोगावं लागेल. अच्छा हो या बुरा हो, इंसान को भोगना ही पडेगा, इंसान को भोगना ही पडेगा. अरे, कोणाचे चांगले कर्म असेल त्याला भोगावं लागेल, वाईट कर्म असेल तेही भोगावा लागेल. आणि म्हणून पाप बर्बाद होईल भस्म, पुण्य अग्नीत जळणार नाही. पुण्य कधीच अग्नीमध्ये जळू शकत नाही, नाही का? आणि म्हणून सांगितलेलं आहे की हाथ दिया भगवान ने भगवान के नाम की ताली बजाने के लिए, और पाव दिया भगवान ने मंदिर मस्जिद तक जाने के लिए. पण कबीरदास महाराजांनी तर आडवी काडी मारलेली आहे. कबीरदास महाराज काय म्हणतात? हो मंदिर में तो भूत है, मस्जिद में सिर्फ सफाई है, और जो दिल दरगाह में नूर झलकता, वो घर खास खुदा का है. मंदिरमध्ये काय आहे म्हणते? भूत. देव आहे का मंदिरात? भूत राहत. मग आपण मंदिरात जाऊन का नाही का? अहो, जो दिल दरगाह में नूर झलकता है, वो घर खास खुदा का है. म्हणजे आपला देव आपल्या पाशी, परी तू जागा भुललासी. आपला देव आपल्या पाशीच आहे ना बाई, आपला देव आपल्या पाशीच आहे, पण आपण जागा चुकलो ना. जागा कशी चुकलो? कारण की आपण मायामध्ये लटकलो. कशामध्ये? मायामध्ये लटकलो. आणि त्या मायामध्ये लटकून आपण वाया चालला गेलो महाराज. आणि माया इतकी खराब आहे की चांगल्या चांगल्या माणसाला या गड्ड्यामध्ये नेत असते. आणि म्हणून सांगितलेलं आहे काय की बुरी बला है माया, किसको न बाकी छोड़ा. बुरी बला है माया, किसको न बाकी छोड़ा.
बुरी बला है माया, किसको न बाकी छोड़ा. बुरी बला है माया, किसको न बाकी छोड़ा.
ते राजा ते रंक कही, राजा ते रंक कही, सबको बना के छोड़ा. बुरी बला है माया, किसको न बाकी छोड़ा. भोली बला है माया, किसको न बाकी छोड़ा.
राजा तेरा कहीं, राजा तेरा कहीं, अरे सबको बना के छोड़ा. भोली बला है माया, अरे किसको न बाकी छोड़ा. भोली बला है माया, ओ किसको न बाकी छोड़ा.
आणि म्हणून राजा असो, रंक असो, चाहे भिकारी असो, जो भी हो, हर इंसान को भोगना पड़ेगा. क्यों? क्योंकि इस माया का वजह से आज पण आपण कशामध्ये लटकलेलो आहोत? तर त्या मायामध्ये लटकलेलो आहोत महाराज, नाही का? कारण की आईच्या गर्भामध्ये होतो तेव्हा पण दुःख होतं आणि बाहेर निघालो तेव्हा पण काय आहे? दुःख आहे. आहे का नाही दुःख? असा कोणी आहे का ज्याला सुख आहे? आहे का ज्याला सुख आहे? आहे का? नाही आहे. सुख आहे पण समाधान आहे. काय आहे? समाधान. काही क्षणापुरती समाधान आहे पण सुख नाही. ज्या वेळेला आपण आईच्या गर्भामध्ये होतो त्या वेळेला हा त्या देवाला आवाज देऊ लागला. काय म्हणे, "अरे देवा, अरे मला या कारागृहाच्या बाहेर काढ रे, कारण की माझा जीव हा इथं घुटमळून राहिलेला आहे." काय? हा देवाला आवाज देऊ लागला आणि हा जो जीव आहे हा 7 महिन्यामध्ये परिपूर्ण झाला. आठवा महिना लागला, नवव्या महिन्यामध्ये त्या देवाला म्हणत आहे की देवा, मला बाहेर काढ. त्यावेळेस बघा, देवाने याला वचन घेतलं की म्हणे, दादा, मी तुला बाहेर तर काढीन, पण बाहेर गेल्यानंतर करशील तरी काय? बाहेर गेल्यानंतर करशील तरी काय? त्यावेळेस यानं देवाला वचन दिलं की म्हणे, देवा, रात्र आणि दिवस तुझे नामस्मरण केल्याशिवाय राहणार नाही. देवा, मी बाहेर निघालो ना रे, तर रात्र आणि तुझं भजन करीन, रात्र आणि दिवस तुझे नामस्मरण करीन, चिंतन करीन, पण मला बाहेर तर काढ, कारण की मला इथं म्हणजे गमून राहिलेलं नाही, मला तळमळ होत आहे इथं. त्यावेळेस नववा महिना लागला आणि आपण बाहेर आलो. आपण बाहेर आलो आणि ज्यावेळेस बाहेर आलो त्यावेळेस आपण सोहमचा कोहम केलं, सोहमचा कोहम केलं आणि ह्या देवाला विसरून गेला, देवाला विसरून गेला, इकडे तिकडे भटकू लागलं महाराजा. अरे अतोनात पाप करू लागला, कोंबडे बकरे खाऊ लागला, मांस मदिरा पिऊ लागला महाराज. काय लागली त्याच्या मागे? माया लागली. काय लागली? माया लागली. आणि त्या मायेपासून हा तिकडे वाया जाऊ लागला. कोण? हा शरीर. आणि हा शरीर कसा आहे? नाशिवंत आहे. कसा आहे? नाशिवंत आहे. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान.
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 आणि म्हणून आपल्याला सावध होणे आहे महाराज. आपल्याला काय होणे आहे? सावध होणे आहे. आज आपल्याला सवरणे आहे. आज जर आपण सवरलो नाही तर उद्या चालून काही होणार नाही. क्यों? क्योंकि समय को मत गमाओ जी, समय बड़ा अनमोल होता है, समय बड़ा अनमोल होता है. आज वेळेच्या आधी आपण सुधारलं तर ठीक, वेळ एकदा निघून गेली ना, मग कितीही प्रयत्न केलं तरी काही होऊ शकणार नाही. काही होईल का? नाही होणार ना महाराज. कसं होईल? 10 वाजेची ट्रेन आहे, 11 वाजे जाऊन तर पकडल्यानं होईल का? नाही. ट्रेन तर छूट गई, त्याला त्याच्या मागे धावून तर होईल का? नाही होणार, नाही का? आणि म्हणून जे वेळ आहे त्या वेळेला आपल्याला तिथं पोहोचणे गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्याला सुद्धा त्या वेळेच्या आधी सुधारणे गरजेचं आहे, सुधारणे गरजेचं आहे. आणि म्हणून सांगितलेलं आहे काय की आपण त्या मायामध्ये लटकलो, त्या मायामध्ये पुरीमध्ये लटकलो आणि त्या मायेच्या जर बाहेर निघायचं असेल तर दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. पहिलं पांडुरंग आणि दुसरं संताला सांगितलेलं आहे. का बरं संताला सांगितलेलं आहे? कारण संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देती गवाही. संताविना आपल्याला काहीच मिळू शकत नाही. मिळू शकतो का? नाही मिळू शकत ना मावशी. कसं मिळेल? अरे, आपण अंधकारामध्ये, अंधकारामधून जोपर्यंत बाहेर पडणार नाही तोपर्यंत आपल्याला खरा ज्ञान काही मिळू शकणार नाही, नाही मिळू शकणार. कारण की संत जसे आहे जे आपल्याला अंधकारामधून बाहेर काढू शकतात, बाहेर काढू शकतात. आणि म्हणून सांगितलेलं आहे काय की संत मिले बडे भागा रे साधू, संत मिले बडे भागा, संत मिले बडे भागा.
ओ संत मिले बडे भागा रे साधू, संत मिले बडे भागा.